महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या वतीनं युवा आक्रोश पदयात्रा काढण्यात आली आहे. वाढती बेरोजगारी तसेच युवकांना त्यांच्या रोजगाराचा हक्क मिळवून देण्यासाठी युवा आक्रोश पदयात्रा काढण्यात आली आहे. ही पदयात्रा खोपोली येथून पुढे मुंबई दिशेकडे निघालेली आहे. सध्याचे राज्य सरकार हे युवकांसाठी फक्त घोषणा करत आहे. युवकांसाठी ठोस असा निर्णय राज्य सरकारनं घ्यावा याकरिता या युवा मोर्चाच्या वतीनं राज्य सरकारच्या विरोधात हा युवा पदयात्रा काढण्यात आली आहे.
पहिलं तर आज तिथीप्रमाणे आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा आज जयंती आहे आणि मी पहिल्यांदा महाराजांना वंदन करतो. आणि ही आमची जी युवा आक्रोश पदयात्रा आहे ही पंधरा तारखेला संध्याकाळी Pune लालमहल इथून सुरू झाली आणि ती एकोणीस तारखेला विधान भवनापर्यंत ही यात्रा जाणार आहे. विधान भवनाला आम्ही घेराव घालणार आहोत. ही यात्रा जी आहे ही आमचे प्रदेशाध्यक्ष कुणालजी राऊत यांच्या नेतृत्वाखाली आणि बाकी आमचे सर्व प्रभारी असतील, बाकी आमचे सर्व पदाधिकारी असतील, हे यात्रेमध्ये चालत आहेत. याच्यामध्ये आपण बेरोजगार जे तरुण आहेत, आज तरुणांच्या हाताला काम नाही आहे. त्याच प पद्धतीनं जे महिलांचे प्रश्न आहेत, आपण सर्व बघतोय की ह्या सरकारने ज्या घोषणा केल्या निवडणुकीच्या वेळेला आणि घोषणा करून त्यांची पूर्तता कुठेच नाही. आताच थोड्या दिवसांअगोदर सेशन चालू असताना अर्थसंकल्प आला आणि आपण बघितलं त्याच्यामध्ये घोषणा फक्त ज्या पोकळ घोषणा होत्या त्यांच्यासाठी कोणतीही भरीव तरतूद याच्यामध्ये दिलेली नाही आहे. फक्त घोषणांचा पाऊस पाडायचा आणि लोकांना फसवायचं हेच काम या भाजपच्या सरकारमधून होत आहे. आणि या सरकारच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी ही जन आक्रोश पदयात्रा पुण्यापासून मुंबईपर्यंत जात आहे आणि एकोणीस तारखेला विधान भवनाला मोठ्या प्रमाणामध्ये घेराव घालून ह्या जन आक्रोश पदयात्रेचा तिथे स समाप्त होणार आहे. धन्यवाद.